हाय मित्रांनो, सहा वाजून एकवीस मिनटं झालेली आहेत आणि मी रानातनं साडेपाच वाजता घरी आलो आहे. बसलो खनीभर, बाह्या आलता, बाह्याभर गप्पा हाणल्या खनीभर. परत गुरं आली, गुरं बांधली आणि रील काढायच्या नादात तुरीत आलतो. आता सध्या मी तुरीतच आहे आणि मागल्या दोन तीन दिवसात इतकं ऊन पडलं की तुरीला हो का साईड इफेक्ट झाला हो का, पिवळ्या पडल्यात खालनं डायरेक्ट. इतकी उष्णता होती, ते उष्णतेने डायरेक्ट पिवळाच पडलाय पाला खाली डायरेक्ट, विषय झाला. जाऊन द्या, पडून द्या, खाल्ल्या पाल्याचा काय उपयोग नसतो तसे बी, असं बी न तसं बी, त्यामुळे खाल्ल्या पाल्याचा काय एवढा विषय नाही. आणि म्हणलं काढा व्हिडिओ, अण्णा ते हाणते ते गप्पा आमची वाट्यावर मस्तपैकी. आणि आता काय आमचं वडायचं आज तिसरा दिवस आहे, ऊस पायथं वडायचं. आता काय होतंय माहिती आहे का मित्रांनो, काम दोन दिवसात फायनल झालं असतं, पण मी गुंतलेला राहतोय त्यामुळं काम काय फायनल व्हाय नाही. दोन दिवस झाले, तिसरा तिसरा दिवस आहे, उद्या चौथा, उद्या दुपारनंच होईन. आणि उद्या दुपारनं झाले की तुरीला खत टाकायची. उद्या सगळी कामं आटो किती देते. तुरीला खत कशामुळे टाकून घ्यायचे, पावसाचं वातावरण बनायला लागले, एक पाऊस झाला म्हणजे तुरीला खत लागू होईल. पाणी दिल्यापासनं, पाणी पाटाने देण्यापासनं तुरीला असं पावसाचे पाणी खत टाकलं आणि पाऊस आला ना एक नंबर लागू होतं. त्यामुळं तसं चाललंय नियोजन टाकायचं. बघू काय काय होतं विषय काय नाही. आणि भरपूर प्रमाणात चांगल्या तुरी वाढल्यात आपल्या, तुरीची ग्रोथ चांगली आहे, तसे काय नाही नावं ठेवायजोगं नाही काय, तुरीला बी नाही आणि मालकाला बी नाही. संगोपन चांगले केले. आता उद्या का करतो मी लगेच बांधून फिंदून खाटाखट टाकाटकमध्ये घेतो. आधी उद्या वरच्या बांधतो, मग खाल्ल्या घरापासल्या, कारण घरापाशी बाहेर येईन तीन आहेत, त्यामुळे तिथं राडा होत, तिथलं वारी काढावं लागते ते, त्यामुळं मग इथलं लवकर जमत नाही नियोजन. मग ते काल नियोजन करतो आधी आणि मग इथलं करतो सगळंच हळूहळू हळूहळू घेतो करून. आता फायनली आता रविवारी होते आपली लागवड बी मस्तपैकी, काय अडचण नाही. बघू आता पाऊस कसं काय करतोय काय, पावसाने त्या दिवशी लावून धरून आहे म्हणजे झालं. मग एक दोन दिवस इकडे तिकडे बी होऊ शकतात, काय सांगता येत नाही.
कटाळा आलाय मित्रांनो. आज पेरून घेतली ज्वारी आम्ही खाल्ल्या पट्टीत आणि तिथली ज्वारी घेतली पेरून. म्हणलं तिथं पाणी लागतं, पावसा पाण्याचं उगं कुटाणा नको. एकदा खटका मिटवून टाकला. काय काय असं तिकडे लय डोकं लावायचंच नाही. काय म्हणणं आहे तुमचं मित्रांनो ह्या गोष्टी? हो. हम्म. आणि अशा प्रकारे आहे. मी थांबलो इथं, जायचंय घरी. म्हणलं काढा इथं व्हिडिओ, कुठं घरी तरी जावं, हिरवगार बरं वाटतंय जरा. हो. पावसा वरडायला लागलाय. तो येतोय का आवाज तुम्हाला? पेरतो हा म्हणतोय. आता अजून कसलं पेरतो व्हायचं बाबा, सगळं तर रान कुठं मोकळं नाही, काय फिरतो अजून. हो, ज्वाऱ्या पेरतात माणसं, त्यामुळे म्हणतोय राईट ते. मी आज पेरली ना. आधी माणसांच्या बैलांनी पेरण्या चालायच्या दहा दहा पंधरा पंधरा दिवस, आज दोन दिवसात पेरणी ओके. आधुनिक तंत्रज्ञानाची जोड, बेकार विषय. आणि हा विषय जवारीचा मोड बघा कुठं गेला. याच लाईन लाईन तोका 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 राईट बोटाच्या नीट मधू मधू उगवलाय. गेल्या वर्षी जवारीचं खळं हे रानात केलं, ह्यात कांदा होत, वरनं कणसं आणली होती, इथं केलं तर थोडी होती नाही मग. असं आहे म्हणणं मित्रांनो. मित्रांनो काम करून करून चेहरा सुद्धा असा फ्रेश झालाय. कष्ट केले कष्ट केल्यात शरीर चांगलं राहते, नाही तर आयतं बसून काय उपयोग नाही. काय म्हणायचे म्हणजे जी बसून आहे त्याला बी लगेच व्यायाम करायला लागतंय. शरीराला व्यायाम नाही, कष्ट कष्ट बी पाहिजे आणि व्यायाम बी पाहिजे. पण मी नाही व्यायाम करीत, कष्टच मरणाचं आहे, त्यामुळं व्यायामाचं नाही डोक्यात घेत मी लय. आपला हीच फुगा आलाय आणि तिकडे कुठं जावं व्यायामाला अजून. आपला बा बोज आहे मरणाचा. हो. आणि अशा प्रकारे आहे सगळा विषय मित्रांनो. आणि आणि काय हुकलंय का? हा दुपार आणली होती मित्रांनो मिरिंडा, तीन मिरिंडा, शंभर रुपयाची भेळ मस्तपैकी दोन वाजता खाल्ली टकाटकमध्ये आणि रानातलं काम चालू केलं. लई टेन्शन नाही, खर्च करायचा स्वतःला. काम करतोय म्हणल्यावर खर्च केलाच पाहिजे का नाही? केला आणि काय मजेत, गडी बी खुश, आपण बी खुश, समधीच खुश, खुशीत खुशी.
हो का, ह्या साईडनी पाऊस उतरलेला आहे. तो का तिथवर माझं बोट दिसतंय म्हणलं तिथवर, आणि तिथनं हो का असं हो का इथवर ह्या अनुभवाच्या घरापतवर असा राऊंड धरलाय पावसाने. पण पाऊस येई नाही मोठा, येतोय थुई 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 थोडा थोडा. आणि आता सुटलंय वारं, वारं कवर राहते काय सांगता येत नाही. काल दोन दिवस वारच नव्हतं, वातावरणच तयार झालं राटायलाच. वाऱ्यावर डिपेंड आहे, कधी बी लक्षात ठेवायचं, वारं बंद झालं की दोन तीन दिवसात पाऊस आला म्हणायचं. उकडायला लागलं, गरम व्हायला, ओळखून घ्यायचं दादा ती यायची चिन्हच म्हणायचं थोडक्यात. आणि ह्या दिवसात पेरणीची वापा असती म्हणतात, सगळंच असतंय विषय या दिवसात, त्यामुळं विषय खोल होतो ना. बाकीचा विषय काय नाही मित्रांनो, चाललंय रगडत रगडत आयुष्य असंच. हो आता रातकिडं वरडायला लागलेत तुरीत, करतात. म्हणलं असं काय बडबड करते मोकळ्यातच. बघा का असं खाली कॅमेरा धरला मी किती काळा दिसतोय, मागं आबाळ बघा कसं दिसतंय लगेच. कॅमेरा जसं अँगलने धरेन तसं ही चेहरा दिसतो. काय म्हणायचंय. आणि आपल्या आयुष्यात बी आपण जे अँगलमध्ये उभा आहे तशीच आपल्याला ती बोटीचा माणूस दिसतो, ही बी लक्षात घ्या. राईटमध्ये फाईट दिन नाही तर खाची कोणी. स्वतःच स्वतः तयार करायचंय आपल्याला साम्राज्य. हळूहळू हळू, एका दिवसात तयार होत नसतं. कुठल्याही गोष्टी एका दिवसात तयार झाल्या असत्या तर सगळ्या माणसांनी केल्या असत्या. कळलं का? हे लक्षात घ्या. त्याला लय मोठा इतिहास, जुना इतिहास कशाला म्हणतात, ते काय अंटू फंटूचं काम नाही. तसं कुठल्या गोष्टीला लय दिवस आयुष्य वेळ द्यावा लागते, तेव्हा कुठं काहीतरी आपण थोडा प्रकाशात येतो. आकाश आस कळलं नाही तर काय उपयोग नाही. दोन दिवस करायचं आणि दोन दिवस काहीच करायचं नाही. कुठलं बी काम असू दे बरं का, काय बी कंटिन्यू पाहिजे. कंटिन्यूला महत्त्व आहे, जे करते त्यांनाच माहिती फक्त. बाकीचे काय होलता पाहणाऱ्यांचं काय खरं. मी आता इथंच बडबड केलं का नाही तुम्हाला दहा मिनटं, असं जमलं पाहिजे.
ती सगळ्याला जमतं, ज्याने त्यांनी केलं पाहिजे. काय करू शकतो या गोष्टी. हम्म. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आजचा विषय होता. उद्याचा विषय उद्या सांगितला जाईन. माझा झाला दहा मिनिटाचा व्हिडिओ आणि मी दहाच मिनिटाचा करतो. तुम्हाला सांगायची गरज नाही, मी लय बारा सांगितलंय. चला, पद्धतशीररित्या पद्धतशीरमध्ये पद्धतशीर पद्धतशीर व्हिडिओ बंद करतो. आणि आभाळ आले टोकरीवर ह्या गोष्टीवर हो का. आणि पाऊस कधी बी चालू होऊ शकतो. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय, भेटू सकाळ. चला.